हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप जास्त पौष्टिक हेल्दी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी बोटं चाटत राहतील आणि कोणाला समजणारही नाही की आजची ही आपली केलेली रेसिपी बीटाची आहे. करायला एवढी सोपी आहे. बरं, ही रेसिपी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. इतकी साधी आणि सिंपल आहे, घाईच्या वेळेत सुद्धा तुम्ही अगदी सहज करू शकता. टिफिनसाठी करा किंवा आदल्यामधल्या भुकेसाठी करा, अगदी पटकनी होणारी आणि चटपटीत अशी ही रेसिपी आज आपण करूया. तर बघा, इथे त्यासाठी मी एक मोठा बीट घेतलेला आहे. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये हा पदार्थ करायचा आहे तितकं तुम्ही बीट घ्यायचं आहे. मी आजची ही रेसिपी तीन जणांसाठी करते आहे, तर मी इथे एका बीटाचा वापर केला आहे. तुम्ही हवं असल्यास जास्तसुद्धा बीट घालू शकता. आता बघा, बीटाची आपल्याला छान अशी साल काढून घ्यायची. साल काढण्यापूर्वी मी हे बीट स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतरनं पिलरच्या मदतीने अशा पद्धतीने आपण याची साल काढून घेणार आहोत. माझा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल आणि जर नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलवरती तर प्लीज नक्कीच माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, कारण तुमचं एक एक लाईक हे माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. इथे बघा, बीटाची मागची पुढची बाजू मी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बीट अशा बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी अद्रक किसायची जी किसणी असते त्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर ही किसणी नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये बीट थोडं बारीक करून घेतलं तरी चालेल किंवा मोठ्या किसणीने किसलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो बारीक किसणीने किसा. तर बघू शकता तुम्ही इथे आपलं हे संपूर्ण बीट किसून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अगदी बारीक केलेला कोबी घालून घेऊया. हा कोबी मी चॉपरलाच बारीक कट करून घेतलेला आहे. बघा, छान असा बारीक करून घेतला. आता हा कोबी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे संपूर्ण. जेवढा बीट होतं आपलं त्याच्या अर्धा आपल्याला इथे कोबी घ्यायचा आहे. आणि आता हा कोबी मी यामध्ये घालून घेते आहे. माझ्या चॅनलवरती भरपूर बीटाच्या सुद्धा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच पहा. आता बघा, आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत यात. मी इथे जवळपास दोन चमचे इतपत पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ भरपूर घाला, ते आरोग्यासाठी हाडांसाठी चांगले असतात. त्यानंतरनं चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं.
त्याचबरोबर आता तुम्हाला जितकं तिखट हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे लाल तिखट घालून घ्या आणि लाल तिखट घातलं की लगेचच आपल्याला यात अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची. त्यानंतरनं इथे मी धना पावडर घातलेली आहे अर्धा चमचा जवळपास. त्याचबरोबर इथे बघा चाट मसाल्याचा सुद्धा वापर केला आहे अर्धा चमचा. चाट मसाला नसेल लिंबाचा रस घातला तरी चालेल किंवा आमसूल पावडर घातली तरी चालेल. सगळ्यात शेवटी मी जिरा पावडर घातलेली आहे. जर जिरा पावडर नसेल तर थोडंसं जिरं घातलं तुम्ही तरीसुद्धा चालणार आहे. आणि इथे माझ्याकडे आत्ता ओवा नव्हता म्हणून मी घातला नाही आहे, तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. एक चमचाभर ओवा हातावरती कुस्करून यामध्ये घाला. त्यानंतरनं हे संपूर्ण जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचेत बघा. अगदी व्हिडिओत दाखवलेत त्याप्रमाणे आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही रंग किती छान आलाय आणि बघा तीळसुद्धा अगदी व्यवस्थित दिसतात ते, म्हणजे तीळसुद्धा अगदी परफेक्ट झालेत. तीळ खूप कमी घालू नका, छान असे मोठे दोन चमचे भरून तीळ घाला. तर बघा आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेतलंय. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, कारण तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर पटकनी सबस्क्राईबसुद्धा करा जर नवीन असाल तर. आता इथे बघा एक छोटी वाटी भर मी यामध्ये बेसन पीठ ॲड केले. त्यानंतर ना आपल्याला यात बाजरीचं पीठ घालायचं आहे. खूप जास्त घालायचं नाही आहे, जवळपास दोन वाट्या इतपत मी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ खूप जास्त घालू नका. आता ह्याचा ज्यावेळेस आपण मळून गोळा तयार करणार तेव्हा तुम्हाला समजेल. जर तुम्ही जास्त पीठ घातलं तर मग यामधनं जीवनसत्व कमी मिळतील. त्यापेक्षा बीट आणि कोबी किंवा इतर कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि या बीटामध्ये बसेल तितकंच पीठ घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी बघा मी अगदी एक दोन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे फक्त. तर बघा इथे मी सुरुवातीला असं पीठ मळून घेतलं होतं, पण हे थोडंसं घट्ट वाटतंय मला, म्हणून मी अगदी थोडंसं बघा इथे एक दोन चमचे इतपत पाणी घेतलं आहे आणि हे छान असं मळून घेते आहे. लक्षात घ्या, खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. जर गरज पडलीच तर अगदी थोडंसं पाणी घाला. सुरुवातीला पीठ खूप कमी घाला आणि मळून घ्या. त्यानंतरनं जर तुम्हाला वाटलं तर पीठ तुम्ही ॲड करू शकता. तर बघा इथे आपला छान असा हा गोळा मळून तयार झालेला आहे. अगदी या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ हवं आहे. खूप घट्ट करायचं नाही आहे आणि अगदीच पातळसुद्धा करायचं नाही आहे. तर इथे आपलं हे पीठ आता तयार झालं आहे. हे साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर बघा एक रुमाल घेतला आहे ओला करून आणि वाटीत पाणीसुद्धा घेतलेलं आहे मी साईडला.
रुमाल छान ओला करून घेतलेला आहे. यावरती आता या पिठातला एक गोळा ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ह्याला थापून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोरडं पीठ लावून थोडा हा पराठा लाटून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, पण लाटण्यापेक्षा असा थापून केला की बोटाचे ठसेसुद्धा उमटतात आणि हा पदार्थ खायला अजून छान लागतो. तर याला तुम्ही धपाटेसुद्धा म्हणू शकता, एक प्रकारचे हे धपाटेच आहेत. तर बघा छान असा शक्य होईल तितका पातळ हा धपाटा थाप थापून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही, मध्ये मध्ये जर चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. आणि बघा हा संपूर्ण धपाटा मी अशा पद्धतीने थापून घेतला. मध्यभागी एक आपण असं होल करून घेऊया. पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असा मी हा धपाटा थापून घेतला आहे आणि पातळसुद्धा थापून घेतलेला आहे. त्यानंतरनं आता हा उचलून आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बघा सुरुवातीला इथे मी गॅसवरती पॅन ठेवून पॅन छान गरम करून घेतला. त्यानंतरनं यावर थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल खूप जास्त घालायचं नाही आहे बघा, अगदी थोडंसं तेल घातलं आहे मी, एक चमचाभरसुद्धा नसेल हे तेल. त्यानंतरनं यावरती आपल्याला हा धपाटा घालून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने. गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा धपाटा भाजून घ्यायचा आहे, कारण पॅन पातळ असतो आणि हे बाजरीचं पीठ आहे, व्यवस्थित शिजलंसुद्धा पाहिजे, त्यामुळे शक्यतो मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही पीठं शिजवून घ्यायची आहेत. तर बघा मी इथे दोन्ही साईडनी अशा पद्धतीने हा धपाटा भाजून घेणार आहे. आता आपण यावरती थोडंसं बटर लावूया. मी तेल आणि बटर दोन्हीचाही वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही नुसतं बटर लावलं तरीसुद्धा चालेल किंवा बटरऐवजी तूप लावलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच मी हा धपाटा असा भाजून घेते. खायला खरंच खूप जास्त छान लागतो, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही यामध्ये कांद्याची पात ॲड करू शकता किंवा मग पालक ॲड करू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. जर तुमच्याकडे उकडलेला बटाटा असेल तर पीठ मळतेवेळी एक बटाटा किसून घातलात तरीसुद्धा चालेल. अगदी हवा तसा हा धपाटा किंवा थालीपीठ करता येतं. तर बघा इथे एक आपण छान असा भाजून घेतला आहे. आता दुसरा दाखवते मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण दुसरा पराठा घालतोय किंवा धपाटा घालतोय त्यावेळेस तेल नाही लावले बघा मी खाली, कारण की हे धपाटे अजिबातच पॅनला चिटकत नाहीत, अगदी सहज होतात आणि झटपट होतात. तर बघा इथे मी छान असं तेल सोडून घेतलं थोडंसं मध्यभागी आणि वरतून सुद्धा तेल लावून घेतले. आता हे पलटी करूया. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे, लक्षात घ्या. तर बघा आता पुन्हा मी वरती थोडंसं बटर लावून घेते. अशा पद्धतीने सगळीकडे हे बटर लावून घ्यायचं अगदी दोन्ही साईडनी. बटरऐवजी तूप वापरलं तरी चालेल किंवा नुसतंच तेलामध्ये केलं तरीसुद्धा चालणार आहे.
आणि जर तुम्ही बटरचा वापर करताय धपाटे भाजायला तर मीठ तुम्ही सुरुवातीला थोडं कमी घाला, कारण बटर तसं खारट असतं. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी इथे दुसराही धपाटा छान भाजून घेतला आहे. हे धपाटे तुम्ही आरामातच प्रवासातसुद्धा नेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. नेहमीचे तेच तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो आणि पाहुणे आल्यावर काहीतरी वेगळं करावं वाटतं, तर त्यावेळी नक्कीच ही अगदी झटपट होणारी सोपी रेसिपी तुम्ही करू शकता. भरपूर हेल्दीसुद्धा आहे, लहान मुलांसाठी सुद्धा आरोग्यासाठी चांगला आहे, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तर बघा यामध्ये आपले जवळपास सहा सात धपाटे झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मात्र कमेंट करून कळवायला विसरू नका. हे धपाटे तुम्ही आवडतील त्या चटणीसोबत किंवा चहासोबत खाऊ शकता. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. Thank you so much.